श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थम. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. न च माधवसमो देवो न च मध्वसमो गुरुः न च तस्य समं शास्त्रं न च तस्य समः पुमान्. प्रथमो हनुमन्नाम द्वितीयो भीम एव च पूर्णप्रज्ञस्तृतीयस्तु भगवत्कार्यसाधकः. आचार्यः श्रीमदाचार्यः सन्तु मे जन्म जन्मनि. अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या चौऱ्याऐंशीव्या भागात भेटत आहोत. आजचा पहिला मुद्दा आहे भीमगर्जनेला मल्लाचा आर्त प्रतिसाद. आपण क्रमशः अभिवाचन करत आहोत, म्हणून मागील भागावरून पुढे चालू आहे. या प्रकारची आणखीन एक घटना घडून आली. यावेळी मुंडेबांडी नामक एका मल्लाने श्री मध्वांना डिवचले होते. पन्नास धष्टपुष्ट राजसैनिकांनी कसेबसे फक्त उचललेली दणकट अशी लाकडी शिडी याने एकट्याने स्वबलावर आपल्या घरी वाहून आणणारा हा बलशाली मल्ल मागे उल्लेखण्यात आलेल्या गंडवाट बंधूपेक्षाही अधिक बलशाली होता. यावेळीही श्री मध्वांचा आदेश मागीलप्रमाणेच होता. आम्ही यती असल्यामुळे तुला थेट आव्हान देऊ शकत नाही, परंतु तू जे बलपरीक्षा आजमाविण्यासाठी आव्हान दिले आहेस त्याला आम्ही सिद्ध आहोत. आता मी वेदघोष करण्यास प्रारंभ करतो. तू जर माझा गळा घट्ट आवळून त्याला आवरलेस तर विजय तुझाच समज. हा मल्लही पूर्वीच्याच मल्लाप्रमाणे होता. सारासार विचारापेक्षा तोही अहंकाराने भारलेला.
दुष्टांची वृत्तीच अशी असते, ते कोणत्याही प्रसंगातून काहीही बोध घेत नसतात. सर्वांपेक्षा आपण अपवादात्मकरित्या भिन्न आहोत याच भ्रमात असल्यामुळे अशा मूर्खांना कायमस्वरूपी मानहानी पत्करावी लागते. श्री मध्वांचा वेदघोष थांबविण्यासाठी त्याने विशेष प्रयत्न केले, परंतु त्याच्या प्रयत्नाबरोबर त्याला केवळ श्रम जाणवत होते, फलश्रुती मात्र शून्य. त्याचे प्रयत्न घोषांना आवरण्यासाठी होते, परंतु उत्तरोत्तर घोषनाद कमी होण्याऐवजी वाढत जाऊ लागला. श्री मध्वांच्या विजयघोषाबरोबर मल्लाच्या पराभवाचा आर्तनादही वाढतच होता. या प्रकारे पराभूत झालेल्या त्या मल्लांनाही मध्वांनी आणखीन एक संधी दिली. भूमीवर ठेवलेल्या आपल्या बोटांना फक्त उचलून वर करण्यास सांगितले, परंतु त्यातही तो विफुल झाल्या विफल झाल्यामुळे त्याने शर्मेने मान खाली घातली. वाद मल्लाप्रमाणे हे मल्लही नांगी टाकत होते. भीमसेनावतारात असताना दुर्योधन जरासंधादीसारख्या बलाढ्यांना हाणून पाडणाऱ्या श्री मध्वांच्या खिण खिजगणतीतही या अशासारखे मल्ल नव्हते. हे सारे अद्भुत त्यांनी बसल्या स्थानावरून न उठताच घडवून आणले होते. हे आणखीन एक वेगळेच अद्भुत म्हटले पाहिजे. भीमसेनावतारात असताना आपण झोपलेल्या बिछाण्यावरूनच त्यांनी दुर्योधनाने त्यांच्यावर सोडलेल्या अनेक सर्पांपैकी अष्टम अष्टमहासर्पांना बाजूला सारून अन्य इतर विषारी सर्पांचा नाश केला होता. त्या प्रसंगाशी हे प्रसंग मिळते जुळते वाटतात. अर्जुनाच्या स्थानी बसूनच श्रीकृष्णाने पांडवासाठी विजयश्री मिळवून आणली होती, त्याचेही येथे स्मरण होते. क्षत्रिय अवतारात असताना क्षत्रिय धर्मानुचरण ठेवून शुद्ध भागवत म्हणविणाऱ्याने या यतिरूपातही यतिधर्मानुचर करून शुद्ध भागवत धर्मानुचरण अवलंबिले आणि धर्मरत राहूनच दुष्टनाशकार्य केले. हे त्यांचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य राहिले.
याचप्रमाणे याच प्रकारे गंडवाटाप्रमाणे शिव, वासुदेव, उग्र आणि तत्सम नावाजलेल्या मल्लांना श्री मध्वांनी धूळ चारली. त्यांनी या प्रकारचे दैहिक पराक्रम दर्शविले तेव्हा त्यांचे वय पंचाहत्तरीच्या उत्तरार्धात होते. साधारणतः विश्वातील कोणताही मल्ल ज्या वयात हातात आधारासाठी काठी धरतो त्या वयात साऱ्या मल्लवृंदास त्यांनी धूळ चारली ही त्यांची थोरवी होय. शिव, अग्नी आदी देवतांनाच पराभव पत्करावयास लावणाऱ्या त्यांनी यासारखी कृत्य केली तर त्यात नवल ते काय? त्यांचे वैशिष्ट्य हे होते की त्यांच्या दैहिक बळाचा त्यांच्या वयाशी संबंधच नव्हता. लोकांच्या हे निःसंशय भीमसेनच आहेत अशा घोषणांमध्ये पराभूत मल्लांचे त्यांचे ओशाळून आलेले असेच उद्गार मिसळून जात. श्री मध्वांशिवाय विद्वत सभांमध्ये प्रत्येक वेळी विजयश्री प्राप्त झालेल्या अन्य कुणाचा अन्य कुणा मताचार्याची नोंद विश्वाच्या इतिहासात अन्य दुसरी नाही. परंतु विद्वत सभेसमच अन्य प्रत्येक प्रसंगातही प्रत्येक वेळी विजयश्री प्राप्त करणाऱ्या श्री मध्वांचा विश्वविक्रम कायमच अबाधित राहिला. पूर्णप्रज्ञ श्री मध्वांचा हा विश्वविक्रम एकमेवाद्वितीय होय. पुढील मुद्दा आहे, श्रीराम भक्ताच्या रोमालाही धक्का लागला नाही. अशाच एका अन्य सभेत मल्लांचा एक अन्य गट श्री मध्वांशी दोन हात करायला आतुर होता. याप्रमाणे एका पाठोपाठ एक येणाऱ्या मल्लांच्या मालिकेमागे त्यांच्याकडून वादविवादात पराभूत झालेल्या विद्वानांचा हात होता. काहीही करून श्री मध्वांना पराभूत करण्यासाठी ते सारे इरेच पेटले होते. पदरी मात्र पडली ती केवळ पराभवांची निराशा. एवढे होत असतानाही श्री मध्वांची थोरवी त्यांना ओळखता येत नव्हती, हे त्यांचे दुर्दैव होते. या खेपेला आलेल्या मल्लांना आचार्यांनी देऊ केलेले आव्हान जरा भिन्न होते. ते मल्लांना म्हणाले, माझ्या देहावरील एखादा रोम तुम्ही उपटण्यात यशस्वी झालात तर तुम्ही जिंकल्यासारखे.
प्रायः मल्लांच्या उभ्या आयुष्यात तोपर्यंतचे अत्यंत सोपे असे हे आव्हान होते, ज्याचा त्यांनी स्वप्नातही विचार केला नसेल. पण येथेही मल्लांनी नांगी टाकली. म्हणजे श्री मध्वांच्या केसालाही कुणी धक्का लावू शकला नाही असाच याचा अर्थ. रावणाने हनुमंताची शेपटी पेटवली तेव्हा त्याची शेपटी तर जळाली नाहीच, परंतु शेपटीवरील केसालाही इजा झाल्या नसल्याचा उल्लेख रामायणात आहे. या साऱ्या उदाहरणांवरून ते हनुमंताचा अवतार असण्याचे पुराव्यानिशी सिद्ध होते. त्यांची मतप्रणाली देखील त्यांच्या व्यक्तिमत्वासारखीच अनुपम होय. कुणाही वादीला त्यांच्या मताचेही निराकरण न करता येण्याची बाब सर्वतोमुखी असणे हेच त्यांचे श्रेष्ठत्व सिद्ध करते. आपल्या रोमारोमांनी कोटी लिंग घरंगळण्यास लावणाऱ्या हनुमंताचाच अवतार ते असताना त्यांच्या रोमांना कोणी धक्काही लावणे कसे शक्य आहे? आणखीन एका मल्लांच्या गटाला त्यांनी जिंकण्याची संधी दिली तो प्रसंग असा. तुम्ही माझ्या नो नाकाच्या टोकावर गुद्धा मारू शकता, तेव्हा आमच्या मुखावरील कांती थोडी जरी निस्तेज झाली तरी तुम्ही विजयी, असा आदेश मध्वांनी त्या गटाला दिला होता. मल्लयुद्धाच्या समग्र इतिहासात कोणत्याही मल्लाला श्री मध्वांनी सांगितल्याप्रमाणे अत्यंत सोपी आव्हाने अन्य कुणी एकाने दिली असण्याची शक्यता सर्वथा नसेल. असे असूनही त्यांच्या दुर्दैवाने त्यांना ही सोप्यातली सोपी आव्हानेही पेलता आली नाहीत. एवढे खरे होते की त्यांनी आपल्या सर्व शक्तीनिशी श्री मध्वांच्या सांगण्यानुसार गुद्दा हाणला होता, परंतु चेहरा निस्तेज पडला तो श्री मध्वांचा नसून पराभूत मल्लांचाच होता. नारायणास्त्रापासूनही सुरक्षित राहिलेले ते भीमसेन होते. हिमालयाच्या वाटेवरून जाताना त्यांची चाल पाहून चोरांची टोळी बुचकळ्यात पडली होती. तशी स्थिती आता या मल्लांची श्री मध्वांची आसनस्थ स्थिती पाहून झाली होती. ते भावी पद्मासनस्थ असण्यासंबंधीचे ते द्योतक म्हणता येईल. श्री मध्वांचे समग्र जीवनच असे आहे. जीवनाच्या कोणत्याही टप्प्यावर त्यांना कधीही दुःखाचा लवलेश शिवला नाही. कोपतापांच्या ते कधीही आहारी गेले नाहीत. शोकमोहांना कधी ते बळी पडले नाहीत. ही त्यांची ख्याती ते खऱ्या अर्थाने आनंद तीर्थच होते. भगवंताची पूर्णतः योग्य प्रकारे तात्विक पार्श्वभूमीवर ओळख करून घेऊन त्यांची त्याची आराधना केल्यास दुःख कधीही वाट्याला येणारच नाही, हा त्यांचा संदेश. मध्वमतानुसार भक्ताच्या वाट्याला भगवत प्रेमच मिळते, वेदना त्रास कदापि नव्हे. त्यांच्यासमोर येणाऱ्या प्रत्येक प्रतिवादीची गत ग्रामसिंहासारखीच व्हायची. त्यांच्याकडून पराभूतांचे चेहरे जणू सूर्यासमोरील काजव्यांप्रमाणे होई. सात्विक जन मात्र समुद्रास जाऊन मिळणाऱ्या नद्यांप्रमाणे त्यांच्याकडे धाव घेत असत. समुद्र नद्यांचे स्वागत करून आपल्यामध्ये त्यांना सामावून घेतो, तद्वत ते भक्तांचे प्रेमाने स्वागत करून शिष्यवर्गात त्यांना सामावून घेत. आज आपण येथेच थांबत आहोत. पुन्हा भेटूया अभिवाचनाच्या पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तु. नाहम करता हरिः करता.